नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला शिकवणार आहे product packaging mockup, ते पण दोन मिनिटांमध्ये तुम्ही कसं बनवू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात पहिले तुम्हाला एक अशी रॉ पॅकेजिंग इमेज म्हणजे जे पी एन जी लागणार आहे ती कुठून डाउनलोड करू शकता ते सांगतो तुम्हाला. काहीच नाही मित्रांनो, गुगलला जायचं आहे, तुम्हाला ही फ्री पिकवर अवेलेबल होईल, अदर साईट कोणत्याही साईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. आता मी इथं डायरेक्ट इथून असं कॉपी करतो, तर इथे तुम्ही फोटोशॉपच्या वेबसाईटवर जातो, मी न्यूवरती याला इथं असं पेस्ट करतो. बघा आता दोन मिनिटांमध्ये आपण त्याचा इथून बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेऊ. बघा इथे इथं रिमूव्हवर क्लिक करतो, दोन मिनिटांमध्ये बॅकग्राऊंड रिमूव्ह झालं. आता हे एकदम प्रीमियर क्वालिटीमध्ये झालं. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर याला मी घेतो असं फोटोशॉपमध्ये. तर चला बघू आता याच्यावर काय इफेक्ट देणं आहे आपल्याला. आता ही फाईल आहे आपली. सर्वात पहिले आपल्याला जी डिझाईन आहे तर ही वाली डिझाईन आहे आपल्याला त्याच्यामध्ये मोकअप करायचे. तर त्याला असं इथं ड्रॅग अँड ड्रॉप करतो. याची आपण साईज थोडी छोटी करून घेऊ आपल्या डिझाईनच्या अकॉर्डिंग. आता काय करायचं तुम्हाला, इथं जायचं आहे, याची ओपेसिटी कमी करायची आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की आपली डिझाईन किती आपल्या मोकअपच्या बाहेर जाते. तर आपल्याला ते अशी एकदम परफेक्टली अलाइनमेंट करून घ्यायची आहे. बघा ओके, एवढं झालं. आता मी तो खाली इथं आपल्या मोकअपवरती इथं तुम्हाला कंट्रोल दाबून धरायचं आहे आणि क्लिक करायचं. बघा त्याला सिलेक्शन झालं. इथं जातो वरती आणि याला इथं मी मास्क करतो. बघा ते त्याच्यामध्ये मास्किंग झालंय. तुम्ही असं बी करू शकता. आता याच्यानंतर काय करायचं, याचा तुम्ही ओपेसिटी इथून फुल करून घेतो आणि याचा ब्लेंडिंग मोड जो आहे हा हा वाला ठेवतो. इथं करतो क्लिक. आता बघा एवढं झालं. याच्यानंतर काय करायचं तुम्हाला, याचे जे डुप्लिकेट करायचे कंट्रोल जेनी, या डुप्लिकेटला मी वरी घेतो असं या लेअरच्या वरी, आणि याला इथं याचा ब्लेंडिंग मोड जो हा तुम्ही स्क्रीन ठेवतो. याच्यानंतर मी याला करतो कंट्रोल एल, म्हणजे आपण याचे लेवल ओपन करू आणि अशा प्रकारे तुम्ही लेवल त्याचे कमी करू शकता. बघा एकदम ओके असा आपला मोकअप रेडी झाला. असं तुम्ही दोन मिनिटांमध्ये तुमचा मोकअप रेडी करू शकता. याची फाईल जी आहे मित्रांनो ती एकदम फ्रीमध्ये आहे, आपल्या ॲपवरती तुम्हाला भेटून जाईल. बघा अशा प्रकारे तुम्ही मोकअप बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.